नमस्ते मित्रांनो, महाराष्ट्र नागरिक सेवा राजपत्रित संयुक्त पूर्व परीक्षा दोन हजार पंचवीस आज दिनांक नऊ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी ही परीक्षा झालेली आहे. या परीक्षेतील पेपर क्रमांक एक मधील भूगोल विषयाचं सूक्ष्म विश्लेषण आपण थोडक्यात आज समजून घेऊयात. मित्रांनो, एकूण अभ्यासक्रमाचा विचार केला तर भूगोलावर पंधरा प्रश्न विचारणं अपेक्षित असतं, परंतु प्रत्यक्ष पंधरा प्रश्न व अप्रत्यक्ष चार प्रश्न मिळून एकोणावीस प्रश्न तब्बल या परीक्षेमध्ये विचारलेले पाहायला मिळत आहेत. तुम्ही दीपस्तंभ प्रकाशित महाराष्ट्राचा भूगोल, भारताचा भूगोल व जगाचा भूगोल या पुस्तकांचा अभ्यास केला असेल तर त्या एकोणावीस प्रश्नांच्या उत्तरापर्यंत तुम्ही निश्चितच पोहोचलेले असणार याची मला खात्री आहे. मित्रांनो, या एकोणावीस प्रश्नांमध्ये महाराष्ट्राच्या भूगोलावर तब्बल तीन प्रश्न विचारलेले होते. त्यातला प्रमुख घटक महाराष्ट्राचा प्राकृतिक भूगोल, त्याचा उपघटक शिखरे. सह्याद्री पर्वतरांगेतील महाराष्ट्रातील प्रमुख शिखर कळसुबाई यावर एक प्रश्न विचारलेला. दुसरा प्रमुख घटक महाराष्ट्र नदी प्रणाली, त्यातील उपघटक महाराष्ट्रातील नद्या व त्यांची संगमस्थळं जोड्या लावा स्वरूपाचा प्रश्न आहे, यावर एक प्रश्न विचारला आहे. प्रमुख घटक हवामान, त्यातील उपघटक नैऋत्य मोसमी वाऱ्याचा महाराष्ट्रातील प्रवास कालावधी ओळखा, यावर तुम्हाला प्रश्न विचारला आहे. असे एकूण तीन प्रश्न महाराष्ट्राच्या भूगोलावर विचारलेले आहेत. हे सूक्ष्म विश्लेषण पाहत असताना भारताच्या भूगोलावर तब्बल सर्वाधिक बारा प्रश्न विचारलेले आहेत आणि या भारताच्या भूगोलातील प्रमुख घटक मानवी व सामाजिक भूगोल याला सर्वाधिक वेटेज या पेपरमध्ये दिलं गेलेलं आहे. त्यातील उपघटक भारतातील अनुसूचित जमातींची लोकसंख्येची टक्केवारी विचारलेली आहे. दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार राजस्थान राज्याचा साक्षरता दर विचारलेला आहे. तिसरा प्रश्न यावर विचारला गेला आहे, देशातील अधिक लोकसंख्येची शहरे व त्यांची टक्केवारी. चौथा प्रश्न, दोन हजार अकरा नुसार जगाच्या एकूण लोकसंख्येपैकी भारताची लोकसंख्येची टक्केवारी. पाचवा प्रश्न, राष्ट्रीय लोकसंख्या धोरण दोन हजार संदर्भातली काही विधानं आहेत, बरोबर चुकीची, तो प्रश्न विचारला आहे. सहावा प्रश्न, घटक राज्य, केंद्रशासित प्रदेश, लिंग गुणोत्तर यांच्या जोड्या लावा. अशा पद्धतीने तुमच्या लक्षात आलं असेल की कोणत्या प्रमुख घटकाला कसं वेटेज या परीक्षेमध्ये दिलं गेलेलं आहे. याचा निश्चितच फायदा आपल्याला आगामी परीक्षांमध्ये होणार आहे. त्याच पद्धतीने पुढे भारताचा राजकीय व प्रशासकीय भूगोल, त्यातील उपघटक भारताचे स्थान व विस्तार, अंतिम टोक पश्चिमेकडचे, उत्तरेकडचे, दक्षिणेकडचे आणि पूर्वेकडचे, यावर एक प्रश्न विचारला आहे. उपघटक भारतातून जाणारे कर्कवृत्त व राज्य यांचा गट ओळखा.
भारताचे हवामान हा प्रमुख घटक, त्यातील उपघटक बंगालचा उपसागर व अरबी समुद्रातील चक्रीवादळांची निर्मिती व परिस्थिती यावर एक प्रश्न विचारला आहे. प्रमुख घटक भारतीय नदी प्रणाली, त्यातील सिंधू नदी प्रणाली व तिच्या उपनद्या यांचा गट ओळखा यावर एक प्रश्न आहे. सिंधू नदी पाणी वाटप करार एकोणीसशे साठ नुसार नद्यांचे पाणी वापर हा चालू घडामोडीशी रिलेटेड असलेला प्रश्न आहे. पाचवा मुद्दा भारतीय वने व पर्यावरण, यामध्ये जीवावरण संरक्षित क्षेत्र व स्थापना वर्ष यांचं जोड्या लावा यावर एक प्रश्न विचारला आहे. अशा पद्धतीचे बारा प्रश्न हे भारताच्या भूगोलावर विचारले गेलेले आहेत. जगाचा व प्राकृतिक भूगोल यावर चार प्रश्न विचारले आहेत. त्यातला प्रमुख घटक वातावरण, उपघटक आवर्त व प्रत्यावर्त, सायक्लोन अँड अँटीसायक्लोन यावर एक प्रश्न विचारला आहे. त्या वातावरणातील उपघटक वातावरणाचे प्रमुख स्तर तपांबर बाबतीत विधान आहेत. प्रमुख घटक जलावरण, जगातील प्रमुख महासागर व त्यातील गर्ता यांच्या जोड्या लावा यावर एक प्रश्न विचारला आहे. शिलावरण, त्यातील उपघटक रासायनिक प्रक्रियेद्वारे निर्मित जलजन्य असेंद्रिय खडक ओळखा यावर एक प्रश्न विचारला आहे. तर अशा पद्धतीने तीन, बारा व चार असे एकूण एकोणावीस प्रश्न हे भूगोलावर विचारलेले आपल्याला दिसत आहेत. मित्रांनो, आमच्या हाती सी सेट लागलेला आहे. त्या सी सेटमध्ये विचारलेले प्रश्न टप्प्याटप्प्याने आपण पाहूयात. त्यातला सोळा नंबरचा प्रश्न आहे, दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार कोणत्या केंद्रशासित प्रदेशात अनुसूचित जमातींच्या लोकसंख्येच्या टक्केवारी सर्वाधिक आहे? पर्याय एक चंदीगड, दोन लक्षद्वीप, तीन दादरा नगर हवेली, चार दिल्ली. या प्रश्नाचं अचूक उत्तर आपल्याला देता येऊ शकतं पर्याय क्रमांक दोन. याचा व्यवस्थित संदर्भ जर तुम्ही पाहिला, नुकतीच प्रकाशित झालेली भारताच्या भूगोलाची चौथी आवृत्ती पेज नंबर तीनशे सतरावर तुम्हाला दिसतंय बघा. राज्याच्या एकूण लोकसंख्येशी अनुसूचित जमातींची लोकसंख्येची सर्वाधिक राज्य व केंद्रशासित प्रदेश पुढील प्रमाणे: लक्षद्वीप चौऱ्याण्णव पॉईंट एक्क्याऐंशी, मिझोराम चौऱ्याण्णव पॉईंट चार, नागालँड शहाऐंशी पॉईंट पाच, मेघालय शहाऐंशी पॉईंट एक, अरुणाचल प्रदेश सहासष्ट पॉईंट आठ या पद्धतीने. याचा निश्चितच फायदा तुम्हाला झालेला आहे. सतरावा प्रश्न, दोन हजार अकराच्या भारतीय जनगणनेनुसार राजस्थान राज्याचा साक्षरता दर सर्वात कमी डॅश डॅश इतका होता. पर्याय एक पंचावन्न पॉईंट बेचाळीस टक्के, दोन एकसष्ट पॉईंट आठ टक्के, तीन सहासष्ट पॉईंट अकरा टक्के, चार पासष्ट पॉईंट एकोणचाळीस टक्के. याचं उत्तर आपल्याला देता येऊ शकतं पर्याय क्रमांक तीन सहासष्ट पॉईंट अकरा टक्के. अतिशय फॅक्च्युअल असे हे प्रश्न आहेत. नवीन आवृत्ती चार पेज नंबर दोनशे पंच्याण्णव तुम्ही पाहू शकतात. खालून तीन नंबरचं राज्य दिसतंय तुम्हाला राजस्थान सहासष्ट पॉईंट अकरा, खालून दोन नंबर अरुणाचल प्रदेश पासष्ट पॉईंट अडतीस, बिहार एकसष्ट पॉईंट ऐंशी सर्वात कमी साक्षरता दर.
प्रश्न क्रमांक खालीलपैकी कोणते विधान चुकीचे आहे? भारताच्या मुख्य भूमीचे उत्तरेकडील टोक लडाखमधील दबदार आहे. दोन, भारताच्या मुख्य भूमीचे दक्षिणेकडील टोक तामिळनाडूमधील कन्याकुमारी आहे. तीन, भारताच्या मुख्य भूमीचे पूर्वेकडील टोक आसाममधील किबिथू आहे. चार, भारताच्या मुख्य भूमीचे पश्चिमेकडील टोक गुजरातमधील गुहारमोता आहे. हा प्रश्न संदिग्ध आहे, कारण भारताच्या मुख्य भूमीचे उत्तरेकडील टोक लडाखमधील दबदार नसून इंदिरा कोल आहे. आपण तिसरं विधान जर पाहिलं, भारताच्या मुख्य भूमीचे पूर्वेकडील टोक आसाममधील किबिथू नाही, किबिथू आहे परंतु ते अरुणाचल प्रदेशमध्ये आहे. याचं सविस्तर विश्लेषण तुम्हाला असं देता येईल. किबिथू जे अरुणाचल प्रदेशमध्ये, जिल्हा अंजाव, लोहित नदीच्या काठावर बसलेले हे ठिकाण, भारत चीन तिबेट यांच्या सीमेवर असलेले, भारताचा पहिला सूर्योदय आपल्याला इथून पाहायला मिळतो. समुद्रसपाटीपासून बाराशे चाळीस मीटर उंचीवर असलेले ठिकाण. भारताच्या अतिउत्तरेकडचे टोक इंदिरा कोल, जम्मू आणि काश्मीरच्या काराकोरम पर्वतरांगेत सियाचीन हिमनदीच्या उत्तरेला असलेले, लडाख प्रदेशात भारत चीन तिबेट यांच्या सीमेवर असलेले, समुद्रसपाटीपासून पाच हजार सातशे चौसष्ट मीटर उंचीवर असलेले हे इंदिरा कोल ठिकाण. चौथी आवृत्ती, यामध्ये पेज नंबर एक वर आपण सविस्तर पाहू शकतो. इंदिरा कोल लडाख, दक्षिणेकडे कन्याकुमारी मुख्य भूमी, इंदिरा पॉइंट अंदमान निकोबार, पूर्व किबिथू अरुणाचल प्रदेश आणि पश्चिम गौरी माटा गुजरात. याचा निश्चितच फायदा आपल्याला झाला आहे. एकोणावीसावा प्रश्न, खालीलपैकी कोणती विधाने विधान अचूक नाहीत? अ, विषुववृत्ताच्या उत्तर व दक्षिणेकडे तीस अंश अक्षवृत्तीय प्रदेशात उष्णकटिबंधीय आवर्ते निर्माण होतात. ब, उष्णकटिबंधीय आवर्ताचा व्यास तीनशे ते पंधराशे किलोमीटर आणि त्यापेक्षा अधिक असू शकतो. क, उष्णकटिबंधीय आवर्ती वाऱ्याचा वेग दर ताशी पन्नास ते साठ किलोमीटर आणि त्यापेक्षा अधिक असू शकतो. ड, उष्णकटिबंधीय आवर्ते उत्तर गोलार्धात घड्याळाच्या काट्याच्या दिशेने वाहतात. पर्याय एक फक्त अ, पर्याय दोन फक्त ब आणि क, पर्याय तीन फक्त ड, पर्याय चार फक्त ब आणि ड. मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आपल्याला देता येऊ शकतं पर्याय क्रमांक तीन. तर यासाठी याचा व्यवस्थित जर आपण विचार केला, येथे विचारलेले कोणते विधान अचूक नाही म्हणजे कोणतं विधान चुकीचे आहे याचे उत्तर आपल्याला द्यायचं आहे. अ, विषुववृत्ताच्या उत्तर व दक्षिण कडे तीस डिग्री अक्षवृत्तीय प्रदेशात उष्णकटिबंधीय आवर्ते निर्माण होतात. उष्णकटिबंधीय आवर्त हे साधारणतः दहा ते तीस डिग्री अक्षवृत्तीय प्रदेशामध्ये निर्माण होतात, हे आपल्याला लक्षात ठेवावं लागेल. त्यामुळे विधान हे बरोबर आहे. ब विधान, उष्णकटिबंधीय आवर्ताचा व्यास हा तीनशे ते पंधराशे किलोमीटर आणि त्यापेक्षा अधिक असू शकतो. मित्रांनो, उष्णकटिबंधीय आवर्ताचा व्यास हा आवर्तावर अवलंबून असतो, हा एक मुद्दा लक्षात ठेवा. साधारणतः जी आवर्त असतात त्यांचा व्यास हा तीनशे ते सहाशे किलोमीटर इतका असतो, तर जी मोठी आवर्ते असतात त्यांचा व्यास हा पंधराशे किलोमीटर किंवा त्यापेक्षा अधिक परंतु मोठा असू शकतो. त्यामुळे हे विधान देखील बरोबर आहे. क विधान, उष्णकटिबंधीय आवर्त वाऱ्याचा वेग दर ताशी पन्नास ते साठ किलोमीटर आणि त्यापेक्षा अधिक असू शकतो.
या विश्लेषणांती उष्णकटिबंधीय आवर्ताचा वेग हा त्रेसष्ट किलोमीटर प्रति तास पासून सुरू होतो व पुढे तो दोनशे पन्नास किलोमीटर प्रति तास किंवा त्यापेक्षा अधिक असू शकतो. त्यामुळे हे विधान देखील बरोबर आहे. ड उष्णकटिबंधीय आवर्त उत्तर गोलार्धात घड्याळाच्या काट्याच्या दिशेने वाहतात. मित्रांनो, तुम्ही जर व्यवस्थित अभ्यास केला दीपस्तंभ प्रकाशित जगाचा भूगोल या पुस्तकाचा, त्या पुस्तकातून तुमच्या लक्षात येईल पेज नंबर बहात्तर खूप छान पद्धतीने आपण स्पष्टीकरण दिलेलं आहे. दक्षिण गोलार्धात उष्णकटिबंधीय आवर्त ही घड्याळाच्या काट्याच्या दिशेने असतात, म्हणजेच या ठिकाणी दिलेले विधान हे चुकीचे आहे. त्यामुळे इथे उत्तर हे ड देणं आपल्याला अधिक संयुक्त असेल. विसावा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या नद्या सिंधू नदीच्या उपनद्या आहेत? अ झेलम चिनाब कोसी सतलज, ब गंडक कोसी घागरा शोण, क सतलज बियास रावी चिनाब, ड काबूल कुरकुम स्वात आणि झेलम. या प्रश्नाचं अचूक उत्तर आपल्याला देता येऊ शकतं पर्याय क्रमांक दोन, क आणि ड बरोबर. सतलज बियास रावी चिनाब या सिंधू नदी खोऱ्यामधल्या नद्या आहेत. चौथ्या आवृत्तीमधील पेज नंबर चौसष्टचा आधार घेतला आपण तर आपण उत्तरापर्यंत पोहोचू शकतो. एकविसावा प्रश्न इथं दिलेला आहे, घटक राज्य केंद्रशासित प्रदेश यांची यादी व लिंग गुणोत्तर जोड्या लावा. घटक राज्य केंद्रशासित प्रदेशामध्ये केरळ, तामिळनाडू, पुदुच्चेरी, आंध्र. लिंग गुणोत्तरामध्ये नऊशे शहाण्णव, एक हजार छत्तीस, एक हजार चौऱ्याऐंशी, नऊशे त्र्याण्णव. या प्रश्नाचं अचूक उत्तरापर्यंत पोहोचण्यासाठी आपल्याला मदत होऊ शकते. केरळ सर्वाधिक एक हजार चौऱ्याऐंशी, एक तीन म्हणजे पर्याय क्रमांक चार आपल्याला उत्तर देता येऊ शकतं. याचा संदर्भ तुम्हाला इथं दोनशे ब्याण्णव पेज नंबरवर मिळू शकतो. छानपैकी आपण टेबल दिलेला आहे बघा, तुमच्या लक्षात आला असेल. केरळ एक हजार चौऱ्याऐंशी, पुदुच्चेरी एक सदोतीस, दहा सदोतीसमध्ये तामिळनाडू नऊशे शहाण्णव, आंध्र प्रदेश नऊशे त्र्याण्णव. याचा निश्चितच फायदा आपणास झालेला असेल. बावीसावा प्रश्न, भारतीय द्वीपकल्पाच्या सीमेवरील बंगालचा उपसागर आणि अरबी समुद्रात खालीलपैकी कोणत्या कारणाने वादळाची निर्मिती होते? एक, तापमान कमी होऊन हवेचा दाब वाढल्याने. दोन, तापमान वाढून हवेचा दाब कमी झाल्याने. तीन, तापमान व हवेचा दाब वाढल्याने. चार, तापमान व हवेचा दाब कमी झाल्याने. या प्रश्नाचं उत्तर आपल्याला देता येऊ शकतं पर्याय क्रमांक दोन, तापमान वाढून हवेचा दाब कमी झाल्याने. यासाठी की भारतीय द्वीपकल्पाच्या सीमेवरील बंगालचा उपसागर आणि अरबी समुद्रात कोणत्या कारणाने वादळाची निर्मिती होते हे जर आपण पाहिलं तर तुमच्या लक्षात येईल. दीपस्तंभ प्रकाशित भारताच्या भूगोलाची सहज मदत यासाठी तुम्हाला होऊ शकते. तुम्ही पाहू शकता पेज नंबर एकशे वीस वर इथं खूप छान पद्धतीने तुम्हाला दिलेलं आहे की पूर्वेकडे असणाऱ्या बंगालच्या उपसागरात व भारताच्या पश्चिमेकडे असणाऱ्या अरबी समुद्रात निर्माण होणारी उष्णकटिबंधीय चक्रीवादळं ही समुद्राच्या पाण्याने तापमान वाढल्यामुळे त्या ठिकाणी कमी झालेली आपल्याला पाहायला मिळतात. कमी दाबाच्या पट्ट्यामुळे या प्रकारच्या वादळाची निर्मिती होते. त्यामुळे पर्यायामधील पर्याय क्रमांक दोन तापमान वाढून हवेचा दाब कमी झाल्याचे आपल्याला दिसून येते. हे योग उत्तर योग्य असेल. प्रश्न क्रमांक तेवीस, कळसुबाई हे महाराष्ट्रातले सर्वोच्च शिखर खालीलपैकी कोणत्या पर्वतरांगेत आहे? सह्याद्री, शंभू महादेव, सातपुडा आणि बालाघाट. याचं उत्तर सह्याद्री देता येऊ शकतं. तुमचं बालाघाटमध्ये कन्फ्युजन झालं असेल, कारण बालाघाट ही हरिश्चंद्र बालाघाट ही डोंगररांग सह्याद्रीची उपरांग आहे, जी महाराष्ट्र पठारावर विस्तारलेली आहे. इथं छानपैकी म्हटलेलं आहे आपण महाराष्ट्राच्या भूगोलाच्या पुस्तकात पेज नंबर एकोणतीसवर तुम्हाला दिलेलं आहे, कळसुबाई हे शिखर सह्याद्री पर्वतरांगेवर असलेलं सर्वोच्च शिखर. चोवीसावा प्रश्न तुम्हाला दिसतोय, जोड्या लावा महासागर व गर्ता. प्रशांत महासागर, अटलांटिक, हिंदी महासागर, आर्क्टिक महासागर. इकडे जावा, मरियाना, युरेशिया, प्लुटो आणि रिको गर्ता. या प्रश्नाचं अचूक उत्तर देता येतं पर्याय क्रमांक तीन. जगाच्या भूगोलाच्या पुस्तकात छान पद्धतीने हा चार्ट तुम्हाला पाहायला मिळतो, महासागर व गर्ता. काळजीपूर्वक पाहिला असेल, नकाशा भरला असेल तर तुम्ही उत्तरापर्यंत पोहोचू शकतात. पंचवीसावा प्रश्न, भारताच्या मध्यातून जाणारे कर्कवृत्त कोणकोणत्या राज्यातून जातं? गुजरात, मध्य प्रदेश, त्रिपुरा, मिझोराम. गुजरात, महाराष्ट्र, पश्चिम बंगाल, त्रिपुरा. महाराष्ट्र, बिहार, पश्चिम बंगाल, मिझोराम. गुजरात, बिहार, त्रिपुरा, पश्चिम बंगाल. प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, गुजरात, मध्य प्रदेश, त्रिपुरा, मिझोराम. छान पद्धतीने तुम्ही पाहू शकतात. अद्ययावत चौथी आवृत्ती पेज नंबर दोन वर गुजरात, राजस्थान, मध्य प्रदेश, छत्तीसगड, झारखंड, पश्चिम बंगाल, मिझोराम, त्रिपुरा हा चार्ट आहे. सव्वीसावा प्रश्न, योग्य जोड्या लावा. जीवावरण क्षेत्र व स्थापना वर्षे. निलगिरी, सुंदरबन, कच्छ आणि पन्ना. दोन हजार अकरा, दोन हजार आठ, एकोणीसशे एकोणनव्वद, एकोणीसशे शहाऐंशी. अचूक उत्तर पर्याय क्रमांक दोन देता येऊ शकतं. छानपैकी अद्ययावत चौथ्या आवृत्तीमध्ये पेज नंबर एकशे अठ्ठ्याऐंशी वर तुम्हाला चार्ट दिलेला आहे. इथं जीवावरण क्षेत्र, स्थापना वर्ष, क्षेत्रफळ, राज्य आणि जीवावरण वर्ष त्या पद्धतीने. सत्तावीसावा प्रश्न, योग्य जोड्या जोडवा. नदी संगमस्थळ प्रकाशे, मुडावद, माहुली, तुळापूर. तापी पांझरा, तापी गोमती, भीमा इंद्रायणी, कृष्णा वेण्णा. प्रकाशा तालुका शहादा, जिल्हा नंदुरबार. तापी गोमई, मुडावद, शिंदखेडा तालुका, माहुली, कृष्णा वेण्णा, तुळापूर. उत्तर पर्याय क्रमांक दोन आपल्याला देता येऊ शकतं. छान पद्धतीने दीपस्तंभ प्रकाशित महाराष्ट्राच्या भूगोलाच्या पुस्तकात चार्ट दिलेला आहे, याचा निश्चित फायदा आपला झाला असेल. पेज नंबर चोपन्न. अठ्ठावीस जून, जून ते सप्टेंबर या काळात महाराष्ट्रात डॅश डॅश मोसमी वारे वाहतात. नैऋत्य मोसमी वारे महाराष्ट्रामध्ये वाहतात, त्यातून पाऊस मिळतो आपल्याला. परंतु याचा विचार केला आता तर वारे ऑक्टोबरमध्ये सुद्धा वेगवेगळ्या प्रकारचे वारे, परतीचे वारे आता पाहायला मिळतात. ऑक्टोबर जानेवारी कालावधीत ईशान्य मोसमी वारे, नैऋत्य मोसमी वाऱ्यांचा मूळ कालावधी हा महाराष्ट्राचा आपल्याला सांगता येतो. एकोणतीसावा प्रश्न, खालील विधानांचा विचार करा.
तपांबराचे तापमान सामान्यतः वाढत्या उंचीबरोबर कमी होते. ब तपांबर हे सूर्याकडून लघु तरंगाच्या स्वरूपात येणाऱ्या सौर प्राणाच्या शोषणाने नव्हे तर पृथ्वीच्या पृष्ठभागावर येणाऱ्या उष्णता वहनाने तापवलं जाते. आता सांगा की दोन्ही विधाने बरोबर आहेत, दोन्ही विधाने पहिल्या विधानाचे योग्य स्पष्टीकरण आहे. दोन, दोन्ही विधाने चुकीचे आहेत. तीन, दोन्ही विधाने बरोबर आहेत परंतु दुसरे विधान पहिल्या विधानाचे योग्य स्पष्टीकरण नाही. चार, पहिले विधान बरोबर आहे परंतु दुसरे चूक आहे. याचं अचूक उत्तर देता येऊ शकतं आपल्याला पर्याय क्रमांक चार. ते यासाठी आपण जर व्यवस्थित विचार केला, अ मध्ये तपांबराचे तापमान सामान्यतः वाढत्या उंचीबरोबर कमी होते. ब तपांबर हे सूर्याकडून लघु तरंगाच्या स्वरूपात येणाऱ्या सौर प्राणांच्या शोषणाने नव्हे तर पृथ्वीच्या पृष्ठभागावरून होणाऱ्या उष्णतेच्या वहनाने तापवले जाते. मित्रांनो, प्रश्न थोडा तुम्हाला विचार करायला लावणारा आहे. यामध्ये विधान अ जे आहे ते अतिशय बरोबर आहे. तपांबराच्या मध्ये तापमानाचा दर हा एकशे पासष्ट मीटर उंचीला एक डिग्री सेल्सिअसने कमी होतो. विधान ब जे आहे त्याचं काळजीपूर्वक वाचन जर आपण केलं तर असं लक्षात येतं की ज्यामध्ये तपांबर हे सूर्याकडून लघु तरंगाच्या स्वरूपात येणाऱ्या सौर प्रारणाच्या शोषणाने नव्हे तर पृथ्वीच्या पृष्ठभागावरून होणाऱ्या उष्णतेच्या वहनाने तापवलं जाते असं म्हटलं जातं. परंतु इथं लक्षात घेण्यासारखी बाब अशी आहे, तपांबर हे दोघेही गोष्टी म्हणजे सूर्याकडून लघु तरंगाच्या स्वरूपात येणाऱ्या सौर प्रारणाच्या शोषणाने काही प्रमाणात तर पृथ्वीच्या पृष्ठभागावर होणाऱ्या उष्णतेच्या वहनाने देखील तापवलं जाते. म्हणजे विधान ब हे चूक आहे. त्यामुळे या ठिकाणी पर्याय क्रमांक चौथा पहिले विधान बरोबर आहे परंतु दुसरे चूक आहे, हे उत्तर अधिक योग्य आहे. या बाबतीत तुम्हाला अधिक माहिती जर पाहिजे असेल तर पेज नंबर एकसष्ट जगाचा भूगोल दुसरी आवृत्ती यावर तुम्ही छान पद्धतीने पाहू शकता, त्याचा अभ्यास करू शकतात. वातावरणाचे प्रमुख स्तर दिलेले आहेत, समताप स्तर, तपांबर, तपस्तब्धी आणि शीतांबर, मध्यांबर. याचा आधार घेऊन तुम्ही उत्तरापर्यंत पोहोचू शकतात. प्रश्न क्रमांक तीस, खालीलपैकी कोणता खडकांचा प्रकार रासायनिक प्रक्रियेद्वारे निर्मित जलजन्य खडक आहे? जिप्सम, शेल, ग्रॅनाइट आणि पंकाश्म. या प्रश्नाचं उत्तर आपल्याला देता येऊ शकतं जिप्सम हे अधिक उत्तर याचं आपल्याला देता येईल. याविषयी अधिक माहिती आपल्याला पाहिजे असेल तर आपण दीपस्तंभ प्रकाशित जगाचा भूगोल पेज नंबर सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशीचा आधार घेऊन, संदर्भ घेऊन उत्तरापर्यंत पोहोचू शकतो. अठ्ठेचाळीसावा प्रश्न आहे, दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार सन दोन हजार अकरामध्ये देशातील एकूण शहरी लोकसंख्येपैकी तेरा टक्के लोकसंख्या ही खालीलपैकी कोणत्या शहरात राहत होती? मुंबई, चेन्नई, कोलकाता, दिल्ली. पर्याय एक अ आणि ड, दोन अ क ड, तीन अ ब आणि ड, चार अ ब आणि क. या प्रश्नाचं अचूक उत्तर देता येऊ शकतं पर्याय क्रमांक दोन अ क आणि ड.
भारताच्या भूगोलाच्या पुस्तकात तीनशे सात पेज नंबरला छानपैकी दहा लाख लोकसंख्येपेक्षा अधिक लोकसंख्येचे शहरं दिलेले आहेत. यावरून एकूण लोकसंख्या आणि शहरांची लोकसंख्या याची टक्केवारी काढली तर आपण उत्तरापर्यंत पोहोचू शकतो. एकोणपन्नासावा प्रश्न, दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार भारताची लोकसंख्या एकूण जागतिक लोकसंख्येच्या टिंबटिंब टक्के आहे. या प्रश्नाचं पर्याय दोन पॉईंट चार, सतरा पॉईंट पाच, एकतीस पॉईंट नऊ, पंचवीस पॉईंट एक. उत्तर आहे सतरा पॉईंट पाच. भारताच्या भूगोलाच्या पुस्तकात तुम्हाला जग व भारत लोकसंख्या तुलना दिली आहे. अगदी अलीकडे अहवाल जर आपण पाहिला तर त्या अहवालाअंती सतरा पॉईंट आठ इथं टक्केवारी दिली बघा, पेज नंबर दोनशे चौऱ्याऐंशीचा आधार घेऊन छान उत्तरापैकी पोहोचू शकतात. पन्नासावा प्रश्न, भारताचं राष्ट्रीय लोकसंख्या धोरण दोन हजार संदर्भात खालील विधाने विधाने कोणती ते बरोबर ओळखा. अ, जास्तीत जास्त दोन अपत्यानुसार दोन हजार पन्नास सालापर्यंत देशातील लोकसंख्या स्थिरता आणणे, सार्वत्रिक लसीकरण, अर्भक मृत्यूचे प्रमाण प्रति हजारी तीस टक्केपेक्षा खाली आणणे. विधान अ, ब आणि क बरोबर आहेत. विधान अ व ब क बरोबर आहे. केवळ विधान अ बरोबर आहे. केवळ विधान ब बरोबर आहे. सर्व प्रश्नांच्या अंतिम उत्तर तालिकेसाठी लोकसेवेची फायनल अँसर की पाहावी, तो महत्त्वाचा ठरेल. पर्याय क्रमांक चार आपल्याला उत्तर देता येऊ शकतं, केवळ विधान ब बरोबर आहे. ते यासाठी राष्ट्रीय लोकसंख्या धोरण दोन हजार जर आपण पाहिलं, याच्या उद्दिष्टांमध्ये दोन हजार पंचेचाळीस पर्यंत लोकसंख्या स्थिर करणे असं त्याचं उद्दिष्ट आहे. आणि एकूण जनन दरामध्ये जर विचार केला आपण तर अर्भक मृत्यूचे प्रमाण प्रति हजारी तीस टक्केपेक्षा खाली आणणे याचा विचार करून सार्वत्रिक लसीकरण हा एक मुद्दा आहे. तीस टक्केपर्यंत खाली आणणे हा मुद्दा न होता त्याचा, तो जवळपास पंचवीस टक्क्यापर्यंत खाली आणणे हे उद्दिष्ट ठेवलेलं आहे, तुमच्या लक्षात येईल. सत्त्याण्णव प्रश्न, सिंधू जल करार एकोणीसशे साठ नुसार भारत डॅश डॅश नद्यांचे पाणी वापरू शकतो. एक सतलज इंडस रावी, रावी झेलम इंडस सिंधू, सतलज बियास रावी, रावी बियास इंडस सिंधू. चालू घडामोडीशी संबंधित भूगोलाचा प्रश्न आहे, याचं अचूक उत्तर देता येऊ शकतं पर्याय क्रमांक तीन सतलज बियास रावी. भारताच्या भूगोलाची अद्ययावत आवृत्ती आपण पाहू शकतो. पेज नंबर एकशे तेरावर छान पद्धतीने दिलेलं आहे सिंधू नदी पाणी वाटप करार, त्यानुसार किती पाणी आपण पाकिस्तानला देतो आणि किती आपण वापरतो, कोणत्या नद्यांचा पाण्याचा अधिकार आणि हक्क पाकिस्तानला आहे आणि भारताला कोणत्या नद्यांचा आहे ते आपण इथं छान पद्धतीने तुम्हाला दिलेलं आहे, रावी बियास आणि सतलज. तर मित्रांनो, अशा पद्धतीने याचा निश्चितच फायदा आपणास होईल. या व्हिडिओची पी डी एफ आपल्यास हवी असल्यास खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, त्यावर जाऊन आपण पी डी एफ घेऊ शकतो. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. पुढील वाटचालीसाठी सर्वांना शुभेच्छा. Thank you.